कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय आरोप प्रत्यारोपांचे सत्र सुरू झाले आहे. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी काल सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यात प्रशासकीय आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी जिल्ह्याच्या प्रशासनावरती गंभीर ताशेरे ओढलेत. अधिकारी काम करत नाहीत, कुचकामी आहेत आणि भ्रष्टाचारात लिप्त आहेत असा थेट आरोप कदम यांनी केला होता. गृहराज्यमंत्र्यांच्या या आरोपानंतर उद्धव balasahe thackeray गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी पालकमंत्री nitesh rane यांच्यावरती घणाघाती टीका केली आहे. काय टीका केली आहे ती पाहूया.
काल महायुतीचे एक मंत्री yogesh kadam यांनी सिंधुदुर्गात येऊन अनेक अधिकाऱ्यांची कानउघडणी केली की अधिकारी काम करत नाहीत, अधिकारी भ्रष्टाचार करतायत. खरं तर गेले वर्षभर आम्ही हेच सांगतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांवर, प्रशासनावर कोणाचा वचक राहिला नाही, सगळीकडे हप्तेखोरी होते आणि याची सुरुवात सत्ताधाऱ्यांकडनं जास्त प्रमाणात होते. आणि त्यामुळे आम्ही जे वर्षभर सांगत होतो की या जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane हे अपयशी ठरलेले आहेत, कुचकामी ठरले आहेत, प्रशासनावर त्यांचा वचक नाही, तेच आज त्यांचेच एका पक्षाच्या सत्तेतल्या मित्रपक्षाच्या एका मंत्र्याने काल सांगितलं. आणि त्यामुळे आम्ही जे विरोधक म्हणून फक्त विरोधासाठी विरोध करत नाही, तर प्रशासनावर वचक नाही, पालकमंत्री निष्क्रिय आणि कुचकामी ठरलेत हे काल yogesh kadam यांच्या कालच्या आढावा बैठकीमुळे दिसून आलं आणि त्याच्यावर पालकमंत्री कुचकामी आहेत याच्यावर शिक्कामोर्तब झालं.